नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर माझ्या मैत्रिणींनो, माझा जो लास्ट व्हिडिओ होता मार्गशीर्ष महिन्याची पूर्वतयारी, तर तो व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला, तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहात त्याला, तर त्यासाठी मी तुमचे मनापासून आभार मानत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर मी तुम्हाला आधी पण सांगितलं होतं मैत्रिणींनो, <laughs> गुरुवार म्हटलं म्हणजे हे जे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आहेत ना, ते खूप म्हणजे खूप पॉझिटिव्हिटी देऊन जातात. आणि हा महिनाच इतका पवित्र आणि सकारात्मक आहे ना की आपल्या मनामध्ये सुद्धा एक चांगलं चैतन्य फुलून येतं या महिन्यामध्ये. आणि मला अगदी लहानपणापासून मार्गशीर्ष महिन्यातले जे गुरुवार असतात ना ते प्रचंड आवडतात, कारण की आमच्या चाळीमध्ये सुद्धा सगळ्या बायका मुली मिळून हे गुरुवारचे व्रत जे आहे ते महालक्ष्मीचे ते सगळ्या जणी करायच्या. आणि अगदी सगळ्यांच्या घरी या दिवशी म्हणजे एकमेकांच्या घरी जाणं, पोथी वाचणं, त्याचबरोबर हळदी कुंकू करणं, तर ही सगळी धमाल मज्जा मस्ती तर असायचीच, पण एक चांगली पॉझिटिव्हिटीसुद्धा असायची त्याच्यामागे. तर तेच व्रत आता मी कंटिन्यू सुरू केलेलं आहे, म्हणजे लग्नानंतरसुद्धा मी कंटिन्यू हे व्रत करत आहे आता, तर खरंच खूप छान वाटत आहे. आणि तुमच्यासुद्धा अशा काही गोड आठवणी असतीलच ना मैत्रिणींनो, म्हणजे लहानपणी तुमच्यासुद्धा घरी शेजारी आजूबाजूलासुद्धा हे व्रत केले असतीलच, आणि तुमच्यासुद्धा अशा काही आठवणी असतील ना तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा बरं का. तर गुरुवारची पूर्वतयारी मी रात्रीच करून ठेवली होती, त्यामुळे सकाळी माझा 15-20 मिनिटाचा वेळ जो आहे तो वाचलेला आहे, कारण की ऑफिसला जायचीसुद्धा गडबड असतेच, पण मला पूजा जी आहे ती अगदी शांतपणे पूर्ण मांडायची होती, अगदी मनापासून, कोणतीही घाई गडबड न करता. त्यामुळे पूर्वतयारी मी आधीच करून ठेवली होती. तर सकाळीसुद्धा मला खूप छान अगदी शांतपणे पूजा जी आहे ती मांडता आली आहे. आणि बाजूला तुम्ही बघू शकता तर इकडे आपलं पारायणसुद्धा चालू आहे गुरुचरित्राचं, तर ते त्याची मांडणीसुद्धा बाजूला आहे. तर त्याच्याच बाजूला मी हे महालक्ष्मीची व्रतची जी मांडणी आहे ती करून ठेवलेली आहे. तर मैत्रिणींनो, पूजा जी आहे ना ती सकाळीच मांडली ना तर खरंच घरामध्ये एक प्रसन्न पॉझिटिव्ह असं एक वातावरण राहतं आणि महालक्ष्मीचा वास, ती सात्विकता पूर्ण दिवसभर आपल्या घरामध्ये राहते. त्यामुळे मी नेहमी पूजा जी आहे ना ती सकाळीच मांडून ठेवते. आता तर माझं ऑफिस आहे त्यामुळे सकाळीच मला मांडावी लागते, पण जेव्हा मी घरी असायची ना तेव्हासुद्धा मी सकाळीच लवकर उठून ही सगळी पूजा जी आहे ना ती मांडायची. त्यामुळे कसं दिवसभर पूर्ण घरामध्ये एक चैतन्याचं वातावरण असतं, पॉझिटिव्हिटीचं वातावरण असतं, तर खरंच खूप छान वाटतं घरामध्ये सुद्धा सगळ्यांना.
आणि पूजा जी आहे ती मी आत्ताच मांडणार आहे, पण महालक्ष्मीची आरती, परत पोथी वाचन हे सगळं मी ऑफिसवरनं आल्यानंतर करणार आहे अगदी आरामात. कारण की आता जर पोथी वाचायला गेली तर ते खूप घाई गडबड होईल आणि घाई गडबड करून पूजा करण्यामध्ये काहीच अर्थ नसतो. त्यामुळे पूजेची मांडणी तर मस्त मी आरामात केलेली आहे, मला आवडेल तशी अगदी साधी सोपी केलेली आहे, पण अगदी मला मनाला समाधान लागेल अशी ही मांडणी मी केलेली आहे. आणि पोथी जी आहे, आरती आहे, तर ते मी सगळं ऑफिसमधनं आल्यावरती करणार आहे अगदी शांतपणे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी पूर्व तयारीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आता मार्केटमध्ये खूप असे वेगवेगळे मुखवटे आलेले आहेत देवीचे, अगदी म्हणजे मानवी स्वरूपातील, म्हणजे आपल्यासारखेच हुबेहूब दिसणारे अगदी सुंदर रेखीव असे मुखवटे आलेले आहेत. पण त्याची किंमत जी आहे ना ती पण सुद्धा खूप जास्त आहे, म्हणजे 1200, 1500, 2000, 2200 अशा रेंजपर्यंत ते मुखवटे आहेत. पण ते काही मला आता परवडणाऱ्यासारखे नव्हते, त्यामुळे मला जसा आवडला तसा मी एक छोटासा मुखवटा घेतलेला आहे. अगदी सुंदर दिसत आहे तो सुद्धा, अगदी कोरीव रेखीव म्हणजे अगदी डोळे, कान, नाक खूप सुंदर आहेत ह्या मुखवट्याचे सुद्धा, तर खूप छान वाटत आहे. पण कधी कधी आपल्याला असं वाटत असतं बघा, आपण जर कोणाची एखादी वस्तू बघितली किंवा यूट्यूबवरतीच कोणाचं आपण काही बघितलं तर आपल्यालासुद्धा वाटतं की आपल्याकडेसुद्धा ती गोष्ट असायला पाहिजे. त्यासाठी आपण नाही भेटली तर आपली चिडचिड होते किंवा आपण हट्ट धरून बसतो की आपल्याला तीच गोष्ट हवी आहे आणि त्याच गोष्टीतनं आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर असं नसतं मैत्रिणींनो, प्रत्येकाची म्हणतात ना आर्थिक परिस्थिती असेल, आवड निवड असेल, ही वेगवेगळी असते. आपण आपल्याला काय आवडतं, आपली परिस्थिती काय आहे, त्यानुसार जर आपण सगळ्या गोष्टी केल्या ना तर त्यातनं मिळणारं समाधानसुद्धा हे काहीतरी वेगळंच असतं. उगाचच एखाद्या व्यक्तीने केलेलं आहे म्हणून मला ते करायचं आहे, माझी परिस्थिती असू दे किंवा नसू दे, पण मला ते करायचंच आहे, असा जर आपण विचार केला आणि त्याच विचारावरती आपण ठाम राहिलो ना तर त्यातनं मिळणारं हे समाधान काही आनंद देणारं समाधान नसतंच. त्यामुळे आता सध्या जी आपली परिस्थिती आहे ना त्याला अगदी हसतमुखाने सामोरं जाऊन आहे त्या परिस्थितीवरती मात करून पुढे जाणं हेच आपल्या हातामध्ये असतं. त्यामुळे मी जसं होईल तसं अगदी मनापासून शुद्ध भावनेने अगदी छान पूजा केली <laughs> आणि जास्त काही डेकोरेशनसुद्धा नव्हतं केलं, अगदी साधी स्वीट सिंपल मी पूजा केलेली आहे, पण मला खूप आवडली अगदी मनापासून. तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा बरं का. आणि 6:15 म्हणजे सकाळच्या 6:15पर्यंत सगळी माझी पूजेची मांडणी झाली होती, तुमच्यासोबत मी आता शेअर करते. आणि मैत्रिणींनो, I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज एक कमेंट, लाईक नक्की करा.
चला आता मला ऑफिसची तयारीसुद्धा करायची आहे. पुढचं जे काही रुटीन आहे ते तर तुम्ही माझ्या रुटीन व्हिडिओमध्ये बघितलं असेलच. ऑफिसला जातानाचं माझं रुटीन हा व्हिडिओसुद्धा तुम्हा सगळ्यांना खूप आवडत आहे. खूप छान तुम्ही प्रतिसाद त्याला देत आहात. तो व्हिडिओ अजून बघितला नसेल तर नक्की बघा. आणि छान पूजेची मांडणी झाली, ऑफिसचं सगळं आवरून झालं, घरातली कामंसुद्धा आवरून झाली माझी होती तेवढी. आणि मैत्रिणींनो खरं सांगू का, घरातनं म्हणजे पायच माझा निघत नव्हता. असं वाटत होतं घरातच राहू, कारण की इतकी सुंदर मांडणी झाली होती, अगदी मनाला समाधान मिळत होतं माझ्या. पण काय करणार, ऑफिसला तर जावंच लागणार आहे. पण संध्याकाळी यायची ओढसुद्धा असणार आहे. पटकन घरी येऊन छान पोथी वगैरे वाचायची आहे, आरती करायची आहे, गोडाचा पदार्थ करायचा आहे. तर हे सगळं तर काम असणारच आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये.